आता मोठी बातमी समोर येते. अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण आज अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी शेवटचा दिवस आहे. चार जूनपर्यंत बारा लाख वीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. तर मुंबईत एक लाख एकोणीस हजार पाचशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. तर प्रवेश प्रक्रियेदरम्यान आता सतरा हजार पैकी फक्त नऊशे तक्रारी या प्रलंबित आहेत. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आज अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी शेवटचा दिवस आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आज अकरावी प्रवेशासाठी आहे तो शेवटचा दिवस आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये चिंता आहे ती वाढली आहे. आतापर्यंत जर पाहायला गेलं तर चार जून पर्यंत जे बारा लाख साठ हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे, त्यामध्ये मुंबईतील विभागात एक लाख एकोणीस हजार पाचशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांची नोंदणी केली आहे. अ, प्रवेश प्रक्रियेदरम्यान आतापर्यंत सतरा हजार नऊशे तक्रारी आहेत त्या ज्या आहेत त्या फक्त प्रलंबित आहेत असे शिक्षण विभागाची माहिती आहे. त्यामुळे आज दुपारी दोन वाजेपर्यंत येथे विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. मात्र अ, काही नोंदणी करताना काही तांत्रिक अडचणी आल्याने हजारो जे विद्यार्थी आहेत त्यांची अद्यापही नोंदणी बाकी आहे. त्यामुळे अ, या विद्यार्थ्यांना मुदतवाढ मिळावी अशी अपेक्षा आहे ती विद्यार्थ्यांकडून व्यक्त केली जाते.
निश्चित महेंद्र, त्यामुळे या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.